मित्रांनो, थर्टी डेज फिटनेस चॅलेंजचे तीन लोक सिलेक्ट झालेले आहेत आणि त्यांना मी पर्सनली मॅसेजसुद्धा केलेला आहे. आता जे राहिलेले लोक आहेत त्यांच्यासाठी एक अट आहे आणि ती अट आहे की तीस दिवस जे कन्सिस्टन्सी मेंटेन करून एक दिवसही मिस न करता रेग्युलर लाईव्ह वर्कआउटला हजर राहतील त्यांना हे चॅलेंज फ्री होणार आहे. पण यासाठी एकही दिवस मिस करायचा नाही आहे. जर मिस केलात तर ते तुम्हाला चॅलेंज फ्रीमध्ये नसणार आहे. ज्यांना ज्यांना या फिटनेस चॅलेंजमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी माझ्या इन्स्टा I डीवर जाऊन गुगल फॉर्म भरायचा आहे, डायरेक्ट मॅसेज करू शकता किंवा या व्हिडिओवर जाऊन कमेंट करा थर्टी डेज फिटनेस चॅलेंज. यापैकी कोणतंही एक गोष्ट केल्यानंतर मी तुम्हाला पर्सनली कॉन्टॅक्ट करणार आहे. हे चॅलेंज रक्षाबंधन नंतर लगेच चालू होणार आहे, त्यामुळे रक्षाबंधनपर्यंत तुम्हाला वेळ आहे, म्हणून लवकरात लवकर तुम्ही अप्लाय करा. मित्रांनो, हे चॅलेंज खूप भारी असणार आहे आणि या चॅलेंजमध्ये तुमचं आयुष्यसुद्धा बदलू शकतं, त्यामुळे लगेच अप्लाय करा.